हे तुम्ही बघताय आता इथे सात ब्लॉक अध्यक्ष आहे, एक एन यू सी I अध्यक्ष आहे आणि जिल्हा उपाध्यक्ष, असे बरेच जे पदाधिकारी आहे ते राजीनामा द्यायला तयार आहे. जिल्हा अध्यक्षला निवडणुकीच्या वेळी राजीनामा मागितला आणि त्यांनी दिला. आणि नवीन जे जिल्हा अध्यक्ष केला आहे त्यांनी मागच्या विधा विधानसभा इलेक्शनमध्ये ऐनवेळी त्यांनी भाजपचे बंडखोरी कर करून ते भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यांनी दहा प वर्ष भाजपचं काम भाजपमध्ये काम केला आणि त्यांची पूर्ण विचारधारा भाजपची झाली आहे. आणि त्यांना आता काँग्रेसमध्ये आले आणि आले आले त्यांना जिल्हाध्यक्ष पद दिलं आहे. इथे जे निष्ठावान कार्यकर्ता आहे, जे वीस वीस वर्षापासून जे काँग्रेसमध्ये काम करतात आहे, प्रत्येक आंदोलन वरतून जे आदेश आला त्याच्यावरती ते काम करतात आहे, त्यांना न विचारता त्यांनी यांना जिल्हाध्यक्ष केला आहे. काँग्रेसमध्ये खूप नाराजगी आहे. ह्याच्यामुळे आज आम्ही त्यां त्यांच्याकडे कुठला वार्ड अध्यक्ष पद नाही, तरी पण त्यांना जिल्हाध्यक्ष दिला आहे. त्याच्यामुळे आज आम्ही राहुलजी गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांना आम्ही आमची कंप्लेंट तक्रार पोस्ट ऑफिसमधून त्यांना पाठवत आहे. आणि हे काँग्रेसचा ह्या लोकांनी भाजप केला आहे. जे भाजपमध्ये जे येतात ते त्यांना घेतात, तसं आता काँग्रेसमध्ये भाजपचे लोक येतात ते लगेच काँग्रेसमध्ये घेतात आणि कुठला मोठा पद देतात. आणि इथे कल्याणमध्ये काँग्रेस पूर्ण संपवण्याचा ह्या लोकांनी पत्र प प्रयत्न केला आहे. याच्यामुळे काँग्रेसमध्ये खूप नाराजगी आहे आणि याचा परिणाम हे महानगरपालिका इलेक्शनमध्ये नक्की यांना दिसणार आहे.
बघा, नाराज तर आम्ही सर्व आहेत. आता या ठिकाणी बघा, आम्ही वीस पंचवीस वर्षापासून काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. आम्ही एक नेतृत्वाच्या खालती काम एवढं वर्ष आम्ही काम करत होतो, कारण की आम्हाला जे आमचे जिल्हाध्यक्ष होते सचिन पोटे साहेब, काही त्यांचे जे पोटेन्शियल्स आहेत, जे लोकांसाठी जे त्यांचे काम करण्याची पद्धत आहे, लोकं जोडवण्याची त्यांची कॅपॅसिटी, असं म्हणतात ना, आम हमने लोक काम आहे, त्यांनी लोकं कमवलं, त्यां त्यांची पॅटर्न काम करण्याची, कुठेही काम करा. आता आज आम्ही एवढं वर्ष पक्ष सोडलं नाही, का नाही सोडलं आम्ही पक्ष? अकरा वर्ष अगोदर भरपूर लोकांनी पक्ष सोडले, पक्ष सोडले, शिवसेनेत गेले, भाजपात गेले, कुठले किती प आम्ही पक्ष का नाही सोडले? एक जिल्हाध्यक्ष होता आमच्याकडे जे केपेबल होता. आज आम्ही राजीनामा, असं आम्हाला समजलं की त्यांचे राजीनामा त्यांनी मागितलं, त्यांनी राजीनामा देत असता आम्हाला स्वतःहून आम्ही फोन करून त्यांना विचार की तुम्ही देता, आम्ही पण देतो, आम्ही पक्ष सोडणार. जिल्हा उपाध्यक्षांना राहते मी पच पद राजीनामा दिलं आहे. सात ब्लॉक अध्यक्ष आहेत, एन यू सी आयचे अध्यक्ष आहेत, त्यांनी पण राजीनामा दिला. एवढे लोक जे जोडले होते ते आता नवीन जे आले ते कुठून आले? तुम्ही डायरेक्ट त्यांना घेऊन आणि त्यांनी काय काय केले काँग्रेससाठी किंवा कोणासाठी काय काम केलं? मला एक प्रश्न समजतच नाही आहे की तुम्ही त्यांना घेतलं आणि डायरेक्ट जिल्हाध्यक्ष केला.
राजाभाऊ पातकर यांच्या नियुक्तीवर नाराजी आहे का तुमची?
ऑब्व्हियसली नाराज नाराजगी आहे असणार.